गोप्या नि ठोकली गाडी.
पोराच्या उलट्या बॉम्बामध्ये गाडी कायला घातली तुम्ही?
पहा पुढे काय झाले.
ए, अरे काय झालं? कोण मूर्ख आहे रे त्यो? कमीत कमी पन्नास हजार रुपये खर्च येणार आहे आपल्या गाडीला.
ए,
एवढा माल झाला का तुला? खाली आहे.
खाली आहे म्हणजे तुम्ही काय गोपी घेतला अक्का शिकवणार का? तुमचा तीन फुटाचा डबा तुम्हाला कोणी रस्ता झाडा घालायला लावला तर वरून म्हणता पन्नास हजार करते. अरे ते एक पडले लाख रुपये घालावं लागते मला पदर.
आज होणार राडा होणार, आज इथं राडा करून टाकणार मी. इथं वाटोळं झालं आमचं.
गर्दीला येणार आहे आम्ही नाही. वाघ एकटाच कापी झाला. ड्रायव्हर दांडा काढ.
अख्खी जनता माझ्या माठी मागे उभा आहे. आज हाणणार आम्ही तुम्हाला मिळून.
हे जनता बिनता आम्हाला सांगू नका. उगाही भाड्याची गाडी जर स्वतःच्या हाती तुमच्या हातच्या तीन फुटाचा डबा डायरेक्ट चंद्रून टाकला आता माणसांसही.
तुला पन्नास हजार द्यावाच लागणार आमच्या गाडीचे रिपेअरिंग करून सगळा खर्च.
अरे पन्नास हजार द्यायचे तुम्हाला तुमची गाडीची मी पंचवीस तीस हजार रुपयाची मला अक्कल शिकायला.
मग आता आम्ही ना ऐकत, पोरं ना ऐकणार. आता घ्या रे दादा, चला.
अरे राव जाऊ दे राव, घेऊन मिटून राव. ड्रायव्हर ड्रायव्हर घुसला का ड्रायव्हर? काय राव तुमची गाडी टोकायची पद्धत जवळजवळ रिपेअर व्हायला ना पंधरा वीस दिवस लागते.
अय गोप्या, अरे मी गाडी आणली होती, त्या इंजिन मधून खडखड वाजत आहे, बघ ना काय झालं.
नाही नाही तुला शेवटी गोपी पेटरचा आठवला बराबर.
अरे गोप्या, तू तर म्हणला या वर्षी तुला नर्सिंगला ऍडमिशन घ्यायचं आणि तू तोंड घेऊन इथंच काम करीतोय.
काय सांगू राव तुला अभ्या, मला चांगल्या नर्सिंगच्या कॉलेजला ऍडमिशन भेटणार आणि जिथे ऍडमिशन भेटते तिथे मला जो पाहिजे तो कोर्स भेटत नाही.
तुला अभि भाऊ कधी कामाला येणार आहे? चल माझ्यासोबत, तुला एकदम भारी कॉलेजला ऍडमिशन घेऊन देतो.
ए भाऊ तुमची गाडी जा दुसऱ्या गॅरेजला घेऊन, मी चाललोय कॉलेजला.
हे बघ, हे विजया गंगा रुरल मेडिकल फाउंडेशनचे Vijaya college of B S C nursing आहे.
अरे तू सगळं खरं आहे पण मी लय लांब राहतो, इकडे येऊन जाऊन नाही करू शकत मी रोज.
अरे भाऊ, इथं मुलांसाठी आणि मुलींसाठी सेपरेट राहण्याची आणि जेवणाची पण सोय आहे.
पण मला जो कोर्स पाहिजे तो इथं आहे का?
अरे इथे N M, G N M, B S C nursing, P B B S C nursing हे सारे कोर्स आहेत.
यायला कॉलेज तर लय भारी आहे मग.
हे बघ, इथे यांचं प्रॅक्टिस साठी स्वतःच हॉस्पिटल आहे शंभर बेडचं.
हा बी राव, मग माझं ऍडमिशन इथेच फिक्स करावं लागेल राव.
मित्रांनो, तुम्हाला जर इथे ऍडमिशन घ्यायचं असेल तर खाली नंबरवर संपर्क करा आणि आजच तुमचं ऍडमिशन फिक्स करा.